S R P F, R C B platoon, आमची ही दंगा नियंत्रण पथके सक्षम आहेत. कुठलाही कोणताही अनुचित प्रकार.
काय बसे चांगलं कर.
S R P F, R C B platoon, आमची ही दंगा नियंत्रण पथके सक्षम आहेत. कुठलाही कोणताही अनुचित प्रकार.
रमजान ईद आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या पार्श्वभूमीवर शहरामधील गुन्हेगारांमध्ये धाक आणि सर्वसामान्य जनतेला बीड_पोलीस आपल्या सोबत असल्याचा संदेश देण्यासाठी बीड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक, धोंडीपुरा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते बार्शी नाका असा रूट मार्च बीड_पोलीस दलाच्या वतीने आज दिनांक पाच एप्रिल दोन हजार चोवीस रोजी काढण्यात आला.
हो आजार साहेब मागे ना जरा.